मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा, कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, मी Chitra Pendse. या यूट्यूब चॅनलवर जी कोडी घालत आहे ती सर्व कोडी मी लिहिली आहेत. आजची कोडी सणांवर घालणार आहे, पण त्याआधी Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. मित्रमंडळी, नातेवाईकांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला आता कोडी घालायला सुरुवात करते. भावंडातील प्रेमाचा दुवा आयुष्यभर जोपासावा, तो धागा हातावर बांधावा. ओळखा पाहू मी कोणता सण? उत्तर आहे रक्षाबंधन. घरोघरी आगमन करी येता भाद्रपद चतुर्थी, मी मांगल्याची मूर्ती. ओळखा पाहू मी कोणता सण? उत्तर आहे गणेशोत्सव. म्हणा गणपती बाप्पा मोरया. स्नान अभ्यंग फराळ खमंग, दारी रांगोळीचे रंग. ओळखा पाहू मी कोणता सण? उत्तर आहे दिवाळी. तिळगुळाचा गोडवा मनात साठवा, हळदी कुंकवाला द्यावा हलवा. ओळखा पाहू मी कोणता सण? उत्तर आहे संक्रांत. फाल्गुन पौर्णिमेचा सण, पुरणपोळीसाठी केले पुरण. नृसिंह विजयाचे स्मरण वा म्हणा होलिका दहन. ओळखा पाहू मी कोणता सण? उत्तर आहे होळी. कोडी सोडवायला आवडतंय ना? मग प्लीज Chitra Pendse हे चॅनल सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. पुढील भाग लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय.